महाड भोर रस्त्यावरील माझेरी घाटात एसटी बसला अपघात झाला. त्यामध्ये एसटी बस चालकाने प्रसंगावधान राखत अनियंत्रित एसटी बस रस्त्याच्या विरुद्ध बाजूस डोंगर भागात नेल्याने मोठी दुर्घटना टळली. रामदास पठार महाड अशी ही बस असून यामधून 20 विद्यार्थी आणि 12 ग्रामस्थ प्रवास करत होते. अपघातादरम्यान अनेकांना किरकोळ दुखापत झाली असून त्यांना वरंध येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात प्रथमोपचार देण्यात आले. सदरची एसटी बस नादुरुस्त असल्याचा आरोप प्रवाशांकडून केला जात असताना अशी नादुरुस्त बस कार्यशाळेतून का बाहेर काढण्यात आली असा सवाल देखील उपस्थित केला जात आहे. 17 सप्टेंबर रोजी गट शिक्षण अधिकारी कार्यालयात उपशिक्षण अधिकारी रायगड जिल्हा श्रीमती पालकर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या सभेला महाडच्या गट शिक्षण अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली राजन सुर्वे, इनायत देशमुख जनाब, ॲडव्होकेट कादिर देशमुख, प्रहार अपंग क्रांती संस्था शाखा महाड पोलादपूर तालुक्याचे अध्यक्ष फैज उमर हुरजूक, सचिव इम्रान सावंत, दिव्यांग सहशिक्षिका नाजिमा सलाम अन्सारी यांच्या उपस्थितीत बैठक लावण्यात आली. मात्र HK Deshmukh and P Khatib हायस्कूलच्या मुख्याध्यापिका हजिरा देशमुख यांना मीटिंगला हजर राहण्याबाबत शिक्षण अधिकारी महाड पंचायत समिती यांच्याकडून लेखी पत्र दिले असताना देखील मीटिंगला गैरहजर राहिल्याबद्दल शासकीय मीटिंगचे उल्लंघन करण्यात आले असल्यामुळे संबंधितांवर नेमकी काय कारवाई होणार हे पाहणे तितकेच महत्त्वाचे ठरणार आहे. दारूमुळे संसाराची होणारी राख रांगोळी आणि सततचे वादविवाद काही नवीन नाहीत. त्यामुळे दारूबंदी करण्याची मागणी वारंवार समोर येत असते. घरातील तरुण, लहान मुले दारूच्या आहारी गेल्यामुळे वशणी गावातील महिलांनीच दारूबंदीसाठी आक्रमक भूमिका घेतली. वशणी या गावात महिलांनी दारूची दुकाने बंद करावेत या मागणीकरता ग्रामसभेत एकमतानं ठराव मंजूर केला. तसेच वशणी गावात दारूबंदी व लग्नसमारंभातील हळदीच्या साड्या बंद करण्यासाठी जनजागृती मोहीम म्हणून चक्क महिला बुधवारी रस्त्यावर उतरल्या. लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी पनवेल, कृत भारती पनवेल यांच्या वतीने गुरुकुलम न्यासतर्फे श्रीमद भगवद्गीता पाठ महायज्ञ उत्साहात संपन्न झाला. धार्मिक वातावरणात गीतेच्या श्लोकांचे पठण करून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना निरोगी दीर्घायुष्यासाठी देश, राज्य व समाजाच्या कल्याणासाठी सामूहिक प्रार्थना करण्यात आली. या संस्कारमय कार्यक्रमाला भाजपचे प्रदेश अध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती लाभली. या महायज्ञाचे आयोजन पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या सहकार्याने करण्यात आले होते. यज्ञस्थळी मंत्रोच्चार आणि वेदघोष यामुळे परिसरात एक पवित्र व आध्यात्मिक वातावरण निर्माण झाले होते. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर, भाजपचे जिल्हाध्यक्ष अविनाश कोळीस, जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, ॲडव्होकेट प्रकाश बिनेदार, ज्येष्ठ नेते श्रीनंद पटवर्धन, माजी शहर अध्यक्ष अनिल भगत, जयंत पगडे, गुरुकुलम न्यास अध्यक्ष मंजिरी फडके, संस्कार भारतीच्या जुईली चव्हाण, संस्कृत भारतीच्या अनया करंदीकर, सांस्कृतिक सेलचे जिल्हाध्यक्ष अभिषेक पटवर्धन यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला मोर्चा, युवा मोर्चा यांच्यासह स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.